नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज मी आलो आहे गावाला आणि पावसाचं वातावरण आहे, तर मी म्हटलं जातो गावाला. तर खूप भारी वातावरण आहे आणि पाऊस पण खूप आहे. आता पाऊस नाही तर आम्ही आता चाललो आहे, लावणी लावतात गावाला, तर तुम्हाला दाखवतो. शेतीची कामं चालू आहेत, तर दाखवतो तुम्हाला. आणि माझ्यासोबत आहेत यश आणि Vedu.
Hello guys,
तर आम्ही तिघेजण चाललो आहे, तुम्हाला दाखवतो शेतीची कामं गावची आता कोकणातली कशी चालू झाली आहेत ती. चला तर मित्रांनो,
आम्ही चाललो लावणी लावू पण ही बघा गाडीची काय कंडिशन ती. यो बघा कोकणी पंकज लय किक मारता काय तो मरणाचो.
गाडी आली, गाडी.
चला आता जाऊया.
गाडी लावणी लावू जाऊया. आता आम्ही चाललो लावणी लावू का. पुढचा दाखव रे वातावरण गावचा कसला पाऊस येता वाटता. ही अळूची पानं दाखव बाकी. हे आमच्या गावचा मंदिर लाटी देवता, ह्यो वाळ.
या आमच्या गावचा मंदिर,
गाडी गायची फरफर फरफर होता. हे का पण घे कोण नको नको घे. या या आमचा सोना काकू, या सुंदू, या सुंदू.
या आमची गावची काकू.
हा आता चालू आहे. आता परत गाडी आमची बंद पडली आहे. थांब जरा चालू करतो. थोड्या थोड्या मिनिटावर जाताना बंद पडता. काय जो काय रोग झालो काय समजत नाही. बरेच दिवस बंद होती ना.
गाडीत पेट्रोल टाकला नसा.
झाली झाली. बस बस लवकर राज बस. चालू नाही गेलात.
तर घेऊनच येतो.
ही बघ.
सकाळी येतच तर बरं झालं.
लावणी लावणारे मंडळी, ट्रॅक्टर ना करणार हो.
हा यो आमचा केतू दादा, यो केतू दादा. इकडे बघा या रशुताई, या संगीता.
हसता त्या.
गाडी बंद पडा.
गाडी पण पडत. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय आधी गणपती बघायला, नंतर ते लावणी लावतात ते तुम्हाला दाखवतो. आता बाजूलाच गणपती कारखाना आहे, तर आम्ही तिकडे जातोय. हे बघा, तर बघूया. गाडी हयत लावतो. गाडी दोन दोन वेळा बंद पडली. गावीच असताना गाडी कोण चालवूक नाही मागत. आणि ह्यांका दिला तर चालवला तर दोन दिवस चालवतात आणि पंक्चर बिमचर झाली की जाग्याक लावतात, म्हणून देव का मागत नाही कोणाक.
उभं करशील गाडीचे.
गावी कशी गाडी असल्यावर जरा बरा पडता. थांब जरा.
उचल. चला तर आपण चावी राहू दे.
कोण नाही गाडी उचलत त्याची.
आम्ही आता जातो, बघूया तिकडे हत काय आधी गणपती
गणपती हत सुरू आहे का?
गणपती काम चालू आहे का. त्याच्या नारळाची झाडं, मस्त हिरवा गार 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 वातावरण. काळोखच कसं झालो.
स्क्रीन होता याला कॅमेरा म्हणतोय ना.
हां मस्त. आणि आमच्या आता दिलीप काका येतील, पुढून जाया.
पुढून पुढून
खाली बघ मयूर हा बघ तुझेच चालले. हा भावी मालक तो खालती.
खाली आहे. त्याच्याकडे जंक्शन माहिती नाही. त्याच्याकडे
अरे का ओळखलेत ना मी.
एका जंक्शन माहिती सांगितलं.
तू सांगशील ना माहिती? सांग ना तू. तू तू ओळखलंच नाही. तू सांग पहिला, तू माहिती सांग मला. काय करता, हात बनवतो कोरी काम करता एकदम हाताचा. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय गणपती बघून. आता ते लावणी लावतात ते तुम्हाला दाखवतो. यश गाडी चालवतोय, मी मागे बसलो. बंद पडता काय रे? आमचं आता काम करता चालू नाही गेला मी आज. मस्त वातावरण बघ. मीटिंग का चालले वाटतं. लाल मात, लाल माठ. हे पेंडी आहे. <laughs> ही काय, ही मोठी आहे ना. तू बोल ना, बोल काहीतरी. चालो.
काय नाही उपयोग ती दादा
ओ ओ
जडा जरा जरा तन्वी जरा
दम नाही, दम नाही, दम नाही जनावरांचा दम नाही. आणखी आणखी जरा हो.
जरासा.
अजून वाढ.
चालवी तू तर धरून राहा. हा
हे आमचे आशू शेठ आलेत, कुठून आणला माहित नाही. एवढे पाईप चोरून आणलं काय कोणाचे?
पाय गेला.
हा ते पुढे जोड.
हा होय,
थांब बाबू, थांब. आता ताई वडा तो लावतात. थांब बाबू, थांब. थांब.
कडनं उगतात तो.
आता वड तिकडे पाठी वड.
काढला.
इकडे नागरला नाही गो. बाबू थांब, थांब, तू थांब, तू थांब. तो ने, तो ने, काकाडे रे. यो दे, यो काकाडे रे.
चालता बो. हाय गो, खंय चाललो? चाललो होय. छे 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 छे, जा जा जा. नाही त्याच्यात दिसताना रे का फोटो. हात हात दाखव. पाय रूपात येतो.
अरे फोन दे. लावणी नाव केलेली पोर.
अरे
लावणी नाव केलेला आता. बाई, चप्पल काढा, चप्पल काढ, चप्पल काढ.
चालू करीत नाही तुझी पुढवी.
बाबा मुंगळे आहेत खूप पोरं आहेत.
एवढंच फास्ट जाता.
काही माती टाकणार काही पाप लावू.
चालून जाऊ होईना माती बाबू.
इकडे आण.
काकाकडे बघ, काकाकडे.
ट्रॅक्टर एका.
हाय कर, हाय कर.
धाव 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 धाव.
सपाट कर हो, पुढे जायचं कलर. आयता आयता लेकाच्या राजू राजू तो पाईप घे घाल जरा को.
गाडीचं दळो ना. अरे तिकडे रस्ते जास्तच होता पाणी.
हा आमचा आशू. हम्म बराबर लावता.
लावणी लावतो.
हम्म
काय बोलत शेटची लावणी.
उजळलेले पाच मिनिटात होईल ना?